अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्या सुरुवात करते. मंडळींनो, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की एक प्रश्न जो सगळ्या सगळ्या विवाहित जोडप्यांना जो म्हणजे भेडसावतो आहे तो म्हणजे प्रश्न आहे तो म्हणजे पुत्रप्राप्ती, संतानप्राप्ती. खूप असे ताई दादा आहे ज्यांना संतान प्राप्ती होत नाही आहे, पुत्रप्राप्ती होत नाही आहे. हा प्रश्न जो आहे अक्षरशः म्हणजे गंभीर होत चाललेला आहे. अक्षरशः म्हणजे कमेंट बॉक्समध्ये फक्त एकच प्रश्न असतो की ताई आम्हाला संतान प्राप्ती होत नाही आहे, आम्हाला मूल बाळ नाही आहे, आम्हाला मूल बाळ होण्यासाठी काहीतरी सेवा सांगा. मी तुम्हाला याच्या आधी एकादशीला जी सेवा असते आपली बाल संतान गोपालाची जी काही कृष्णाच्या वर अभिषेक करून ती करण्याची सेवा ती सांगितलेली होतीच. पण त्याचबरोबर आपल्याला जर तुम्हाला पण जर इच्छा असेल की आपल्याला आई भगवतीसारखी म्हणजेच आपल्या कुलदेवीसारखं पुत्रप्राप्ती व्हावी, संतान प्राप्ती व्हावी, तर नक्कीच मी सांगेल की येत्या मंगळवारी हनुमान जयंती आलेली आहे, म्हणजेच तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी हनुमान जयंती आलेली आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी चैत्रपौर्णिमा आलेली आहे, म्हणजेच आपल्या आई भगवतीचा म्हणजेच आपल्या कुलदेवीचा म्हणजे तुळजापूरच्या तुळजाभवानीचा या दिवशी उत्सव असणार आहे. तर हा आणि त्याचबरोबर योगायोग म्हणजेच या दिवशी मंगळवार सुद्धा आलेला आहे. मंगळवार म्हणजे आपल्या आई कुलदेवीचा हा वार असतो. म्हणजे विचार करा किती छान योगायोग जुळून आलेला आहे आणि किती छान असा दिवस आहे की ज्या दिवशी आपल्याला पुत्रप्राप्ती किंवा संतान प्राप्तीसाठी एक विशेष सेवा म्हणजे प्रभावशाली सेवा आपल्या सर्वांना म्हणजे तुम्हाला ज्यांना कोणाला होत नाही आहे संतान प्राप्ती त्यांनी आवर्जून करायची आहे. नक्कीच सांगेल ही सेवा नक्की करून बघा, श्रद्धेने मनोभावे करून बघा, नक्कीच तुम्हाला आई भगवती तुमच्या खरंच पोटी नक्कीच संतान प्राप्ती देईल किंवा पुत्रप्राप्ती नक्की होईल तुम्हाला. आई भगवती सारखीच म्हणजे कष्टाळू मायाळू अशी ही संतान प्राप्ती तुम्हाला नक्की होईल. तर आपल्याला करायची काय आहे, ती सेवा काय आहे किंवा आपल्याला तो उपाय काय करायचा आहे, जो मी उपाय सांगणार आहे जो अतिशय प्रभावशाली आहे, त्याचबरोबर आपल्याला हा कधी करायचा आहे, कसा करायचा, संपूर्ण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती कळेलच. त्यासाठी नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. तर आपल्या सर्वांना माहितीच आहे की येत्या मंगळवारी तेवीस एप्रिलला हनुमान जयंती आलेली आहे. हनुमान जयंती त्याचबरोबर त्या दिवशी चैत्रपौर्णिमा हा देखील दिवस आलेला आहे. चैत्रपौर्णिमा म्हणजेच काय, या दिवशी आई भगवतीचा आपल्या आई कुलदेवीचा उत्सव असतो आणि मंगळवार पण आहे. तर योगायोग हे तिन्ही योग जुळून आलेले आहेत. हनुमान जयंती म्हणजेच काय, तर अकरा रुद्रातले रुद्र भगवान शिव यांनी भूतलावरती या दिवशी म्हणजे जन्म घेतला होता. म्हणजे विचार करा की हनुमान म्हणजे हनुमान जे होते ते अक्षरशः सूर्याच्या तेजाला लाजवतील इतकं तेज त्यांच्यामध्ये होतं, इतकी शक्तिशाली हनुमान हे होते. तर म्हणजे विचार करा या दिवशी आपण ज्या वेळेस हा जो मी उपाय सांगणार तो उपाय जर केला किंवा आई भगवतीचा उत्सव असणार आहे, आई भगवती सुद्धा त्या उपायावरती आशीर्वाद असणार आहे आणि नक्कीच त्यांच्या आशीर्वादाने आई भगवतीच्या भगवान हनुमानांच्या आशीर्वादाने नक्कीच तुम्हाला पुत्रा पुत्रप्राप्ती संतान प्राप्ती होईलच. खरंच याची शाश्वती मी देईल तुम्हाला. फक्त हा जो उपाय आहे तो अतिशय मनोभावे श्रद्धेने करा. तर तो उपाय तुम्हाला काय करायचा आहे, तर संतान प्राप्ती पुत्रप्राप्तीसाठी मी तुम्हाला आधी सांगेल की तुमचे काही मेडिकल ट्रीटमेंट्स असतील किंवा तुम्ही अजून काही मेडिकल सजेशन घेतले नसतील, तुम्हाला पुत्रप्राप्ती किंवा म्हणजे मूल होण्यासाठी, तर आवर्जून ते आधी घ्या. तर जर त्याच्यावरून काही तुमचा म्हणजे निभाव लागत असेल, त्याच्यावरून तुमचा प्रश्न सुटत असेल ना, तुम्हाला मूल बाळ होणार असेल तर ठीक आहे. पण ज्यांना सगळे मेडिकल ट्रीटमेंट करून सगळ्या गोष्टी करून सुद्धा काही सुद्धा त्यांना रिझल्ट मिळत नाही आहे, तर मी खरंच सांगेल कुठे ना कुठे तरी तुमचं अध्यात्म कमी पडतं आहे, कुठे ना कुठे तरी तुमची कुलदेवीची कुलदेवतेंची सेवा कमी पडते आहे, पितरांची सेवा कमी पडते आहे. कसं असतं ना, आपण सर्व गोष्टी करतो, मेडिकलसाठी एवढा पैसा होतो एवढा पैसा होतो की अक्षरशः लाख लाख दीड दीड लाखचे इंजेक्शन असतात, एवढे सुद्धा त्याची ट्रीटमेंट असतात आणि ते ट्रीटमेंट घेऊन सुद्धा अक्षरशः म्हणजे स्त्रियांचे अक्षरशः हालाहाल होतात, म्हणजे त्या जोडप्यांचे हालाहाल होतात. पण तरी सुद्धा एकच आस असते की आपल्याला हे सगळं केल्यानंतर की बा आपल्याला पुत्रप्राप्ती व्हावी, संतान प्राप्ती व्हावी, कुठेतरी या सगळ्या मेहनतीचं फळ मिळावं अशी इच्छा असते. पण कसं असतं ना, मी खरंच सांगेल अध्यात्माशिवाय पर्याय नाही. तुम्ही कितीही मेडिकल सायन्स आहे, आजकालच्या युगामध्ये मेडिकल सायन्स आलेला आहे, जग हे मेडिकल सायन्सच आहे, मी पण मान्य करते. पण त्याचबरोबर जिथे मेडिकल सायन्स सुद्धा काम करतं तिथे अध्यात्म काम करतं. तुम्ही खरंच सांगते आहे, अक्षरशः श्री गुरुचरित्राचा ग्रंथ ओपन केला तर साठ वर्षाच्या वयस्कर वयोवृद्ध बाईला सुद्धा मूल झालेलं आहे, ते फक्त आणि फक्त अध्यात्मामुळेच. हे काही खोट्या गोष्टी नाही आहेत, तर ह्या सगळ्या खऱ्या गोष्टी आहेत. आजच्या युगामध्ये सुद्धा या गोष्टी होत आहेत, फक्त आणि फक्त ह्या स्वामींच्या सेवेमुळे, स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने आणि आई भगवतीच्या, म्हणजे स्वामींच्या मार्गामध्ये काय सांगतात की कुलदेवीची सेवा करा, कुलदेवतांची सेवा करा, जो कुळाचार आहे तो कुळाचार करा. वर्षानुवर्ष प्रत्येकाने, प्रत्येक जोडप्याने, घरा घरातल्या प्रत्येक मंडळींनी जाऊन आपल्या आई भगवतीच्या ठिकाणी जाऊन मान सन्मान करावा, ओटी भरावी. काय अपेक्षा आहे जास्त? काही सुद्धा नाही ना जास्त, त्याला काही जास्त खर्च पण नाही लागणार आहे. तर म्हणूनच सांगते की कुळाचार पाळा, कारण की कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करणारी असते, आपलं कुळ हे पुढे नेणारी असते. जर ती तुम्ही जर तुम्हाला तुमच्या हातून कुळाची सेवाच नाही होत आहे, कुलदेवीची सेवाच होत नाही आहे, कुलदेवतांची सेवाच होत नाही आहे, तर तुम्हाला सगळं सांगते, सगळ्या सांसारिक प्रश्नामध्ये अडचणी या येणारच. नंतर कुठल्या पण असो, आर्थिक असो, नोकरीविषयक असो, लग्नाविषयक असो, किंवा घरामध्ये शुभकार्य होत नाही, घर वास्तू होत नाही आहे, मग घर कुठले लग्न टिकत नाही आहे, किंवा संतानप्राप्ती होत नाही आहे, मूलबाळ होत नाही आहे, मूलबाळ होतंय पण ते जगत नाही आहे, या सगळ्या आणि सगळे कुठले प्रश्न आहेत तर एक तर पितृसेवा कमी पडते, कुलदेवीची सेवा कमी पडते, कुलदेवतांची सेवा कमी पडते. जर तुम्हाला खरंच सांगते, तुमच्यापर्यंत आत्तापर्यंत या चैत्र पौर्णिमेच्या म्हणजे नऊ दिवसांमध्ये जर तुमच्याकडून आई भगवतीची कुठलीच सेवा झाली नसेल किंवा आतापर्यंत कुठलीही तुम्ही कुळाचार पाळला नसेल आई भगवतीचा, आपल्या तुमच्या कुलदेवीचा, तर आवर्जून या चैत्र पौर्णिमेच्या म्हणजेच हनुमान जयंती दिवशी जो योग आलेला आहे तो खरंच तुम्ही म्हणजे तो सोडूच नका तो योग. त्या दिवशी नक्की सांगेल की ज्यांना संतान प्राप्ती होत नाही, पुत्रप्राप्ती होत नाही, त्यांनी आवर्जून हा उपाय करा. तर या दिवशी काय करायचं आहे, तर हनुमान जयंती आहे, नक्कीच आपण हनुमान जयंतीला मंदिरात तर जाणार असतोच आणि मंदिरात जाताना आपण काय करतो, तर आपण रुईचं पान हे भगवान हनुमानांना आपण अर्पण करत असतो. पण या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सकाळी आपल्याला काय करायचं आहे, जे रुईच्या झाडाचं रुईचं जे पानाचं जे झाड आहे त्याच्यात तुम्हाला मुळाच्या पाच मुळ्या आणायच्या आहेत.
रुईच्या पानाच्या झाडाच्या पाच मुळ्या तुम्हाला आणायच्या आहेत आणि आणल्यावरती त्या धुवून स्वच्छ करून तुम्हाला त्या तुपामध्ये, शुद्ध गाई तुपामध्ये तुम्हाला त्या भिजवून ठेवायच्या आहेत. आणि देवासमोर म्हणजे धूप दीप लावायचा आहे, देवाच्या अधिष्ठानासमोर बसायचं आहे, आई भगवतीच्या अधिष्ठानासमोर बसायचं आहे. तुपामध्ये त्या पाचही मुळ्या भिजवून ठेवायच्या आहेत. भिजवल्यावरती तुम्हाला काय करायचं आहे तर त्या केल्यानंतर तुम्हाला एक मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र काय आहे तो सांगते, अतिशय प्रभावशाली हा मंत्र आहे. तर तो मंत्र असा आहे की भगवती देही भगवती देही काली कपालिनी कालीचामरधारिणी काली सोम फट स्वाहा. तुम्हाला इथे स्क्रीनवर पण दिसून जाईल, पण परत एकदा सांगते. भगवती देही भगवती देही काली कपालिनी कालीचामरधारिणी काली सोम फट स्वाहा. याची तुम्हाला काय करायचं आहे, ते तुपामध्ये मुळ्या समोर भिजवलेल्या असतील त्याच्यावर तुम्हाला एक माळ जप करायचा आहे या मंत्राचा. हा देवी आई भगवतीचा हा मंत्र आहे, पुत्रप्राप्तीसाठी हा मंत्र आहे, मनोभावे श्रद्धेने करायचा आहे. आणि आई भगवतीला हा मंत्र जप झाल्यावरती विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे की नक्कीच आई भगवती हा जो मी उपाय करते आहे त्याच्यावरती नक्कीच तुझा आशीर्वाद असू दे आणि या उपायाने नक्कीच माझ्या पोटी मूल जन्माला येऊ दे, मलाही संतान प्राप्तीचा योग येऊ दे. नक्कीच आई भगवती तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील अशी आशा करते. तर हा उपाय करायचा आहे आणि हे जप याच्यावरती जप केल्यानंतर त्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला जे तुपातल्या ज्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशीच हा तुम्हाला उपाय करायचा आहे. तर आता ज्या मुळ्या आहेत त्या त्या तुपातल्या मुळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि एक लाल धागा असतो बघा, ज्याला आपण कलावा म्हणतो, त्या कलावामध्ये ह्या पाचही मुळ्या तुम्हाला गाठ मारून घ्यायच्या आहेत. आपण जसं म्हणजे एका एक मुळी घेतली त्याला गाठ मारली, दुसरी घेतली त्याला गाठ मारली, अशी आपण जो हार करतो तसं तुम्हाला ते लाल धाग्यामध्ये पाचही मुळ्या बांधायच्या आहेत. आणि त्या पाचही मुळ्या बांधल्यानंतर काय करायचं आहे, ज्या ज्या स्त्रीला संतान प्राप्ती होत नाही आहे तिला ज्यावेळेस मासिक धर्म येतो, मासिक धर्म आल्यानंतर, मासिक धर्म होऊन गेल्यानंतर सात दिवसानंतर, मासिक धर्माच्या सात दिवसानंतर तुम्हाला ही जी तुपात भिजवलेली जी रुईच्या मुळांची जी माळ आहे लाल धाग्यात बांधलेली, ती तुम्हाला काय करायची आहे, ज्या स्त्रीला मूल होत नाही तिने ते कमरेला बांधायचं आहे. कमरेला गाठ मारून ते सव्वा महिना ते ठेवायचं आहे तुमच्या कमरेला, त्या स्त्रीच्या कमरेला ते बांधूनच ठेवायचं आहे, काढायचं नाही आहे. तर सव्वा महिना तुम्हाला ठेवायचा आहे. बघा सव्वा महिन्यानंतर तुम्हाला मासिक धर्म येणार नाही आणि नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये पुत्रप्राप्तीचा योग आल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच ही जी काही सेवा आहे ती मनोभावे श्रद्धेने करा आणि आई भगवतीवरती विश्वास ठेवून करा आणि वेळोवेळी म्हणजे सगळ्या कुटुंबासहित आपल्या कुल म्हणजे kulswamini जी ते आहे तुमची जी काही कुळा म्हणजे तुमची जी काही कुलदेवी आहे तिच्या मूळ ठिकाणी जाऊन मूळ ठिकाणी जाऊन तिचा मान सन्मान करा, ओटी भरा व प्रत्येक वर्षाला हा तुम्ही ही गोष्टी करत चला. बघा नक्कीच आई भगवतीच्या आशीर्वादाने तुम्हाला ज्यांना कोणाला संतान प्राप्ती होत नाही आहे, पुत्रप्राप्ती होत नाही आहे, आवर्जून त्यांच्या नशिबात हा योग नक्कीच येईल. तर अशा प्रकारे सांगेल की तुम्हाला ही जी सेवा आहे अतिशय प्रभावशाली आहे, मनोभावे श्रद्धेने करा. आणि चैत्र पौर्णिमेच्या दिवशी जर नाहीच जमली तुम्हाला तर इतर म्हणजे मुळ्या आणून तरी ठेवा, त्या दिवशी मुळ्या आणून ते तुपामध्ये भिजवून ठेवा आणि त्याच्यावरती घरातली जी काही इतर व्यक्ती आहे कोणी असतील त्यांच्याकडून तो जप करून घ्या. आणि ज्या वेळेस तुम्हाला नंतर जो मासिक धर्म येईल, मासिक धर्म आल्यानंतर सात दिवसांनी ती ज्या गाठी आहेत धाग्यामध्ये बांधलेल्या त्या त्या जिला संतान प्राप्ती होत नाही आहे तिच्या कमरेला ती बांधून घ्यायची आहे. पक्की बांधायची जेणेकरून ती सव्वा महिना कमरेवरतीच राहील आणि सव्वा महिन्यानंतर तुम्हाला नक्कीच आई भगवतीच्या कृपेने मासिक धर्म येणार नाही आणि पुत्रप्राप्तीचा योग नक्कीच तुमच्या नशिबी येईल. अशा प्रकारे ही प्रभावशाली सेवा आणि माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.